तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपल्या कांद्या पिकाला झालेले आहे अठरा ते वीस दिवस. आपले तण आहे दोन ते तीन पानावर. तर या तणासाठी आपण आज तणनाशकच्या जोड्या घेणार आहे. तर आपल्याकडे आहे एक दोन तीन जोड्या, एक जोडी नाही आपल्याकडे टर्गा आणि गोलची, पण ती पण मी तुम्हाला त्याच्याबद्दल त्याची पण माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले तणनाशक मारताना घेताना आपण तीन काळज्या घ्यायच्या आहे. सगळ्यात पहिले म्हणजे आपण पीएच कंट्रोलसाठी एक पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला अर्धा निंबू घ्यायचा आहे. आणि दुसरी काळजी म्हणजे आपल्याला जो नोझल आहे तो कट नोझल यूज करायचा आहे. त्या कट नोझल यूज केला तर नीट प्रकारे आपलं जे तणनाशक आहे त्याचं जे आपल्याला पूर्णपणे मेलेलं दिसेल. आणि तिसरी काळजी म्हणजे आपल्या कांदा पिकाला झटका नको बसायला, याच्यासाठी आपण चिलेटेड झिंक हे पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, सगळ्यात पहिली आपली जोडी आहे एजिल गॅलिगन. तर शेतकरी बंधूंनो, गॅलिगन बघायला गेलं तर याच्यात ऑक्झिफ्लोरोफेन तेवीस पॉईंट पाच या कंटेंटमध्ये आपल्याला बघायला भेटतं ई सी फॉर्म्युलेशनमध्ये. आणि हे जे आपलं एजिल आहे, एजिल आपल्याला याच्यात आपल्याला प्रोपिकोनाझोफॉप हे कंटेंट आपल्याला बघायला भेटतं दहा पर्सेंट दहा पर्सेंटमध्ये आपल्याला ई सी या फॉर्म्युलेशनमध्ये बघायला भेटतं शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, जे आपलं एजिल गॅलिगन आहे आपण रोपासाठी आपल्याला दहा दहा एम एल घ्यायचं आहे आणि एक कांद्या पिकासाठी आपल्याला याचा तीस तीस एम एलचा डोस घ्यायचा आहे प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. आणि शेतकरी बंधूंनो, जे दुसरं आहे यू पी एल कंपनीचा आजा. तर शेतकरी बंधूंनो, हे रेडीमिक्स आहे, याच्यात दोघी कंटेंट मिक्स आहे. याच्यात क्लोडिनोफॉप प्रोपॅगिल प्लस ऑक्झिफ्लोरोफेन हे दोघी कंटेंट आपल्याला एकच बाटलीमध्ये बघायला भेटतात. तर शेतकरी बंधूंनो, हे आपल्याला रोपासाठी वीस एम एल घ्यायचे आणि एक कांदे पिकासाठी याचा आपल्याला चाळीस एम एलचा डोस आहे. पस्तीस ते चाळीस एम एल तुम्ही घेऊ शकता. आणि आपली तिसरी जोडी आहे शेतकरी बंधूंनो, क्रिस्टल कंपनीचा अवतार, याच्यात आपल्याला क्लो क्लोडिनोफॉप बघायला भेटतं. आणि शेतकरी बंधूंनो, आणि हे जे आहे आपला ट्रॉपिकल कंपनीचं टॅग ग्लोब, याच्यात आपल्या आपल्याला ऑक्झिफ्लोरोफेन बघायला भेटतं. तर शेतकरी बंधूंनो, हे पण आपल्याला रोपासाठी रोपासाठी दहा दहा एम एल घ्यायचं आहे आणि जर आपलं कांदा पीक असेल तर त्याला आपण तीस तीस एम एल याचा यूज करायचा आहे. आणि शेतकरी बंधूंनो, तर आपली चौथी जोडी आहे टर्गा सुपर आणि गोल. टर्गा सुपर आणि गोल. शेतकरी बंधूंनो, जे टर्गा सुपर हे धानुका कंपनीचं येतं आणि जे गोल हे डाऊ कंपनीचं येतं. तर आपल्याला रोपासाठी दहा दहा एम एल घ्यायचं आहे आणि कांद्या पिकासाठी आपल्याला याचा तीस तीस एम एलचा डोस आहे. आणि अजून मार्केटमध्ये भरपूर मल्टीनॅशनल कंपनीचे गोल उपलब्ध आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण एजेल गॅलिगन आणि आजा आणि हे जे टॅगग्लोब आणि हे जे अवतारी हे आपण आपल्या शेतात पण यूज केलेलं आहे. याचे रिझल्ट खूपच चांगले आपल्याला बघायला भेटलेले आहे. एकच नंबर रिझल्ट आहे, शंभर टक्के तण मरतं. फक्त तुम्ही मी जे सांगितलेलं आहे तेवढ्या काळज्या तर नक्की घेतल्या तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट बघायला भेटणार आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करून ठेवा. असेच आपण अजून भरपूर कांद्याचे व्हिडिओ बनवणार आहे. कांद्या पिकावरील बेसल डोसचे असो किंवा कांद्यातील फवारणी असो, तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.